नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. वन विभागातील vanrakshak या पदासाठी किती मार्क्सवरती विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे, कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला जायचं आहे, काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, कोणती कोणती कागदपत्रे तुम्हाला सोबत घेऊन जायची आहेत, ही अधिकृत माहिती वन विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. ही कोणत्या वनवृत्ताची माहिती प्रसिद्ध झालेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजेच तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमधून पाहायला मिळेल आणि सर्व गोष्टी तुमच्या या ठिकाणी क्लिअर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती schedule of document verification, physical measurement, running test for the post of forest guard vanrakshak या पदाबाबतीत माहिती प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अकरा जे वनवृत्त आहेत त्याबद्दलची या ठिकाणी सविस्तर माहिती प्रसिद्ध होणार आहे. सध्या जी आहे फॉरेस्ट गार्ड अमरावती यांचं अपडेट आलेलं आहे. जसं आता बाकीचे जे वनवृत्त आहेत या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन कोणालाही दिसत नाहीये, फक्त अमरावतीला दिसत आहे. याचाच अर्थ अमरावतीकडून ही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या सविस्तर विद्यार्थ्यांची नावे आणि या ठिकाणी कागदपत्रांचं माहिती सर्व या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. बाकी इतर कोणत्याही वनवृत्तांना अजूनपर्यंत तरी प्रसिद्ध केलेलं नाही. हे अशा पद्धतीचं परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच्यासोबत ज्या ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे त्यासोबतच रनिंगला बोलवलंय, त्याचं टाइम टेबल, त्यासोबतच किती मार्क्सवरती तुम्हाला बोलवलं गेलेलं आहे, सिलेक्शन केलेलं आहे रनिंगसाठी, धाव चाचणीसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, त्याबद्दलची सविस्तर माहिती या पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो, त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवरही देऊन देतो, म्हणजेच तुम्हाला हा पी डी एफ सविस्तर पुन्हा एकदा वाचण्यास सोयीस्कर होईल. तर काय म्हटलं या परिपत्रकामध्ये ते पहा. वन विभागाचे maha forest dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली जाहिरात क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की अमरावती वनवृत्तातील vanrakshak गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची शारीरिक पात्रता तसेच कागदपत्र धाव चाचणी तपासणीकरिता उपस्थित राहण्याच्या उमेदवारांची दिनांक निहाय यादी maha forest dot G O V dot in या संकेतस्थळावर यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर या प्रसिद्धी पत्रकासोबत या ठिकाणी उमेदवारांची दिनांक निहाय यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर दस्तऐवज तपासणीकरिता म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखा नेमून देण्यात आलेल्या आहेत. नेमून दिलेल्या दिनांकास पाचारण करण्यात येणाऱ्या उमेदवारांचा गोषवारा खालीलप्रमाणे आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुमचा चार्ट देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर उपस्थिती दिनांक वीस जानेवारीला पुरुष I D क्रमांक एम झिरो झिरो वन ते झिरो नऊशे साठ पर्यंत या ठिकाणी विद्यार्थी वीस तारखेला उपस्थित राहतील. नऊशे साठ विद्यार्थी एकूण. त्यानंतर एकवीस तारखेला नऊशे साठ, बावीस तारखेला नऊशे साठ आणि तेवीस तारखेला सहाशे चौवेचाळीस, चोवीस तारखेला एक हजार त्र्याहत्तर या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित राहतील. असे एकूण चार हजार पाचशे सत्त्याण्णव विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो अमरावती वनवृत्ताची आहे. ज्यांनी ज्यांनी अमरावतीसाठी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ही माहिती आहे. इतरही वनवृत्ताची माहिती अशाच पद्धतीने प्रसिद्ध होईल. जशी माहिती प्रसिद्ध होईल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या अपडेटपासून तुम्ही वंचित राहणार नाही. तर लक्षात आलं का मित्रांनो तुम्हाला दस्तऐवज तपासणी आणि तुमची जी धाव चाचणी आहे ती वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत राहणार आहे. तुमच्या I D नुसार तुम्हाला त्या तारखेला त्या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला पोचायचं आहे. तर आता सेकंड पेजवर जर आपण गेलात तर vanrakshak bharti प्रक्रिया दोन हजार तेवीस दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप, कागदपत्र तपासणी व धाव चाचणीकरिता उमेदवारांची I D निहाय यादी दिनांक व वेळेसह स्थळ देण्यात आलेलं आहे. पहा या ठिकाणी अतिरिक्त औद्योगिक वसाहत, Nandgaon Peth, M I D C, Amravati, Nagpur road, तालुका जिल्हा अमरावती. पुरुष उमेदवारांची यादी आहे ही. या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला I D पाहायची आहे. आय डीच्या हिशोबाने तुम्हाला आपलं नाव पाहायचं आहे. तर या ठिकाणी पार्टिसिपेंट I D देण्यात आलेला आहे, सर्कल I D देण्यात आलेला आहे. सर्कल I D म्हणजेच काय, तर वरी जे रोल नंबर देण्यात आलेले आहेत एम झिरो वन पासून ते नऊशे साठ पर्यंत या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक कोड आहे. आता त्यानंतर पुढे नाव आहे, तुमची जन्मतारीख आहे, तुमचं जेंडर आहे, त्यानंतर कोणती कॅटेगरी आहे तुमची, त्या ठिकाणी ज्या I D कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची कॅटेगरीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला एकशे वीस पैकी किती मार्क पडलेत या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे जे आता हे सिलेक्टेडच कॅन्डिडेट आहेत मित्रांनो, याच विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणी, धाव चाचणीसाठी जायचं आहे. या ठिकाणी तुमची तारीख देण्यात आलेली आहे. आता हे पहिलं जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या समोर नावाच्या समोरच तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल व्हेरिफिकेशन कधी आहे तर वीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल सहा वाजता आणि रनिंग असेल तुमची आठ वाजता. तर अशा पद्धतीने सविस्तर टाइम टेबल सकट ही माहिती या यादीमध्ये देण्यात आलेली आहे. तर ही अशा पद्धतीने संपूर्ण यादी आहे मित्रांनो. एकूण तीनशे सत्तावीस पेजेसची यादी आहे. ही जी यादी आहे मित्रांनो पुरुष उमेदवारांची आहे आणि सर्वात खालती महिला उमेदवारांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आपण ही तर माहिती महत्त्वाची पाहिलीच आहे की कोणाला बोलवलेलं आहे, किती मार्कांवर बोलवण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं असणार आहे तुमची फिजिकल व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि रनिंग कोणत्या वेळेला असणार आहे याची सर्व माहिती या टाइमटेबलमध्ये देण्यात आलेली आहे. आता जे कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत, महत्त्वाचा मुद्दा, तर आता डॉक्युमेंटबद्दल माहिती पाहायचं झालं तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमच्याकडे जर जाहिरात असेल vanrakshak या पदाची तर त्या जाहिरातीमध्येच आठ पॉईंट तीन नंबरचा मुद्दा कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीसाठी लागणारे कागदपत्रांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे जाहिरातीमध्ये. या ठिकाणी सुद्धा लिहिण्यात आलेलं आहे, ऑनलाईन परीक्षेमध्ये ज्या उमेदवारांनी किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केले आहेत अशा उमेदवारांची तपासणी खालीलप्रमाणे प्रादेशिक निवड समितीचे मार्फत करण्यात येईल. त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, वयोमर्यादा, आरक्षण प्रवर्ग इत्यादी बाबत उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येईल. तुमचे जे जेवढे काही क्वालिफिकेशनचे मूळ कागदपत्र आहेत त्याची तपासणी या ठिकाणी करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कागदपत्र तपासणीच्या वेळेस उमेदवारांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक राहील. आणि ज्यांच्यासाठी हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र लागू आहे त्यांच्यासाठी सोबत जोडलेल्या परिशिष्ट तेरा मध्ये प्रमाणे जे देण्यात आलेलं आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून सोबत घेऊन जाऊ शकता. ज्यांनी ज्यांनी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र येस म्हणून असं फॉर्म भरतावेळी देण्यात आलेलं आहे त्यांना हे देणं गरजेचं आहे. ज्यांचं मॅरेज झालेलं आहे त्यांच्यासाठी लागेल फक्त हे. नंतर काय म्हटलंय, vanrakshak पदाच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार किमान शारीरिक पात्रता जसं की उंची, छाती इत्यादी धारण करतात किंवा कसे हे निश्चित करण्याच्या दृष्टीने शासकीय वैद्यकीय अधिकारी तिथं उपस्थित असतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये तुमची शारीरिक मोजमाप घेण्यात येईल मित्रांनो. म्हणजे तुमची उंची मोजण्यात येईल, तुमची छाती मोजण्यात येईल. जे उमेदवार शा-, आवश्यक शारीरिक पात्रता धारण क-, करणार नाहीत, म्हणजे ज्यांच्याकडे आता उंची नाही किंवा ती छाती फुगवून न फुगवता जे त्यांनी सांगितलेली आहे ती जर होत नसेल तुमच्यानं तर भरती प्रक्रियेतून बाद ठरतील अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप यामध्ये अपात्र ठरलेले उमेदवार वगळून इतर पुरुष उमेदवारांची तीस मिनिटांमध्ये पाच किलोमीटर व महिला उमेदवारांची पंचवीस मिनिटांमध्ये तीन किलोमीटर धावण्याची चाचणी घेण्यात येईल आणि त्यानंतर सदर धावण्याच्या चाचणीकरिता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांनी शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीसाठी वेळी सादर करणे आवश्यक राहील. तसेच स्वतःचे वचनपत्र सादर करणे आवश्यक राहील. सोबत जोडलेल्या परिशिष्ट चौदा व पंधरा प्रमाणे असे प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच धाव चाचणी घेण्यात येईल. सदर व धावण्याच्या चाचणीत नोंदविलेल्या वेळेचे अनुषंगाने चाचणीत भाग घेतलेल्या उमेदवारांना खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे गुण राहतील. तर हे धाव चाचणीसाठी हे अशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहेत पुरुष उमेदवारांसाठी आणि त्यानंतर महिला उमेदवारांसाठी देखील. आता जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते परिशिष्ट तेरा आणि चौदा मध्ये देण्यात आले आहेत. कशा पद्धतीचे डॉक्युमेंट आहेत ते पाहूया. बघा मित्रांनो, हे परिशिष्ट तेरा मधलं लहान कुटुंबातील प्रमाणपत्र आहे. परिशिष्ट चौदा मध्ये काय म्हटलंय, वन-, vanrakshak पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या दा-, द्यावयाचे वचनपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर व सुरुवातीला आपण या आधी दोन मिनिटं आधी तुम्हाला माहिती दिली की तुमची धाव चाचणी पुरुष उमेदवारांसाठी पाच किलोमीटर आणि महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर. हे वचनपत्र याच्यासाठी की समजा आता तुम्ही सुदृढ आहात, तुम्हाला वाटते की मी धाव चाचणी करू शकतो, जर यामध्ये जर तुम्हाला पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करण्याच्या धाव चाचणीमध्ये स्वेच्छेने सहभागी होत आहे असं म्हणून या ठिकाणी लिहून द्यावं लागते आणि सदरहू धाव चाचणीकरिता मी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे. उपरोक्त शारीरिक क्षमता धाव चाचणी दरम्यान माझी जर शारीरिक किंवा कोणत्याही प्रकारची हानी झाल्यास प्रकृतीला तर शासन जबाबदार राहणार नाही करिता हे वचनपत्र लिहून देण्यात येत आहे. अर्जदाराची स्वाक्षरी या ठिकाणी लिहून दिनांक ठिकाण टाकून त्या ठिकाणी सही मारून तुम्हाला ते वचनपत्र लिहून द्यावं लागते. समजा जर तुम्हाला धाव धावताना एखाद्या वेळेस काही जर दुखापत झाली, तुम्हाला दम लागला, तुम्हाला श्वास घेण्यास त्रास झाला, तुम्ही पडलात, तुम्हाला लागलं, तर अशा पद्धतीचं जर काही समजा तुमच्याकडे दुर्घटना झाली तर त्यासाठी शासन जबाबदार राहणार नाही, याबाबतचे हे वचनपत्र आहे मित्रांनो. त्यानंतर परिशिष्ट पंधरामध्ये vanrakshak भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे हे प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा I D क्रमांक टाकायचा आहे, उमेदवाराचे संपूर्ण नाव टाकायचे आहे, उमेदवाराचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे आणि धाव चाचणीपूर्वी उमेदवार हे धावण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की श्री किंवा कुमारी या ठिकाणी हे पुरुष उमेदवाराकरिता पाच किलोमीटर, महिला उमेदवारांकरिता तीन किलोमीटर धावण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहेत आणि दिनांक त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी असतात त्यांची स्वाक्षरी व शिक्क्यासह हे प्रमाणपत्र सादर करावं लागते. तर हे अशा पद्धतीचे हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना द्यायचे आहेत. त्यातलं पहिलं जे आहे लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र, ते ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठीच आहे, बाकीच्यांसाठी नाही. बाकीचे जे दोन डॉक्युमेंट आहेत ते सगळ्यांसाठीच आहे. तर अशा पद्धतीने ही जी माहिती आहे ती आज प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन शंभर टक्के केलं जाईल. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.